हाय, हॅलो, नमस्कार. LifeStyle with Sonali च्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मागचे 24 तास मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, मला त्रास होत होता. तर फायनली माझी नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. आणि मला बऱ्याच ताईंनी विचारलं की कोणत्या वीकमध्ये झाली आहे, तर 38 वीक्स पूर्ण झाले होते, 39 वीक्स सुरू झाला त्याच दिवशी माझी डिलिव्हरी झालेली आहे. तर त्यानंतर आम्ही 4 दिवस हॉस्पिटलमध्येच होतो आणि तिथे जेवण प्रोव्हाइड केलं जायचं, तर तेच मी जेवण करत होते. ठीक होतं, व्यवस्थित होतं. आणि इतर सर्वांसाठी आम्ही बाहेरून पार्सल आणायचो आणि मी ज्या रूममध्ये आहे त्याच रूममध्ये बसून सर्वजण जेवण करतायत. आणि त्यानंतर डिलिव्हरी झाल्यानंतर सर्वांचे फोन येत होते, ते अटेंड केले. आणि इथे आणे बेबीचा लाड करतोय, कारण तो खूप जास्त हॅपी आहे. त्याची खूप इच्छा होती की त्याच्यासोबत खेळण्यासाठी छोटासा भाऊ किंवा बहीण असावी. तर तुमचीसुद्धा खूप जास्त उत्सुकता आहे जाणून घेण्याची की मला मुलगा झाला आहे की मुलगी. तर काही कारणामुळे मी सांगू शकत नव्हते, पण आता या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पुढे की मला मुलगा झाला आहे का मुलगी. तर 2-3 दिवस मी बेडवरतीच होते. तर आज मी उठली आहे, थोडंसं म्हटलं फ्रेश व्हावं. फ्रेश झाल्यानंतर पोटाला कपडा बांधून बसली आहे. तर डॉक्टर म्हणत होते की असं बांधल्यामुळं पोट कमी होत नाही. तर नॉर्मल डिलिव्हरीनंतर कपडा बांधल्यानंतर पोट कमी होतं का नाही, तुमचा जो काही अनुभव आहे तो मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि जी ज्वेलरी मी डिलिव्हरी दिवशी काढली होती ती आज वेअर केली आहे, छान फ्रेश वाटतंय.
आणि बिग ब्रदर झाला, कसं वाटतंय मग?
हा. खूप छान.
कसं आहे न्यू बेबी, छान आहे का?
हा, छान आहे.
हॅपी?
येस.
ओके.
आज आहे डिलिव्हरीनंतरचा तिसरा दिवस आणि बाळाच्या जन्मानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी साधारण कावीळची टेस्ट केली जाते. बाळाच्या रक्तातील बिलिरुबिनचे प्रमाण चेक केले जाते. म्हणूनच म्हणतात की बाळाला सकाळची कोवळी ऊन दाखवावे, त्यामुळे कावीळ होत नाही. कारण सहसा ना तिसऱ्या चौथ्या दिवशी बाळाला थोडाफार प्रमाणात का असेना कावीळ हा होतोच. तर बाळ सारखं रात्रीचं रडतंय म्हणून आत्ता दुपारी झोपलेलं आहे आणि आता इथं दुपारचं जेवण आलं, तेच मी जेवण करते. इथे बरोबर अगदी वेळेवरती नाश्ता, जेवण, चहा वगैरे सर्व काही रूममध्येच प्रोव्हाइड केलं जातं. आणि डॉक्टरचे आता रिपोर्ट्स आलेत आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता सध्या तर बिलिरुबिनचे प्रमाण अगदी प्रमाणात आहे, पण कदाचित उद्या वाढू शकतं, म्हणून त्यांनी सांगितलं की आपण बाळाला लाईटमध्ये ठेवूयात. तर ही अशी ब्ल्यू लाईट लावलेली आहे आणि त्यामध्ये बाळाला ठेवायचं आहे आणि डोळे आणि प्रायव्हेट पार्ट हा कव्हर करायचा असतो त्या लाईटपासून. तर असं काही झालं ना मग खूप वाईट वाटतं, नको वाटतं बाळाला त्रास, कारण ना लाईटमध्ये बाळ झोपतच नाही आहे, सारखं रडतंय. आणि आणे जन्माला होता तेव्हासुद्धा त्याला कावीळ झाला होता, त्याला तर 3 दिवस ॲडमिट करावे लागले, खूप जास्त त्रास झाला होता.
हाय, हॅलो, नमस्कार. lifestyle with Sonali च्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आम्हाला डिस्चार्ज दिला आहे, आता आम्ही घरी चाललो आहे आणि पिल्लू आता फिडिंग करते. तर सर्व काही बॅग वगैरे रेडी आहेत, निघूयात आता. बेबीला घरी नेण्यासाठी पप्पा खूप जास्त एक्सायटेड आहेत, म्हणूनच संदीपने एवढी सुंदर ही कार सजवली आहे. यातच बसून आम्ही घरी जाणार आहोत, कारण आज दुपारी डॉक्टरांनी सांगितलं की आम्हाला डिस्चार्ज मिळेल. पण जाता जाता संध्याकाळच झाली आहे. आता इथे मी बाळाला स्वॅडल करते घरी नेण्यासाठी. तर आता बेबी रेडी आहे घरी जाण्यासाठी. चला आता आपण घराकडे निघूयात. तर यापूर्वीच्या माझ्या डिलिव्हरीच्या व्लॉगमध्ये तुमची भरपूर कमेंट होते की मला मुलगीच झाली असणार, कारण माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसत होता. तर आज मी फायनली रिव्हील करते की मुलगा झाला आहे का मुलगी. तर तुमचा अंदाज अगदी बरोबर होता. आमच्या घरी लक्ष्मी आलेली आहे. आम्हाला छान सुंदर गोंडस अशी एक मुलगी झालेली आहे आणि आम्ही खूप जास्त आनंदी आहोत, कारण माझ्या मनातील इच्छा पूर्ण झाली आहे. मलाच काय तर संदीपलासुद्धा, आम्हा सर्वांनाच मुलगी हवी होती आणि मुलगीच झाली आहे, त्यामुळे खूप जास्त हॅपी आहोत. तर आता घराकडे निघालोत आणि खाली तुम्ही पाहिलीच आहे की संदीपने किती सुंदर गाडी सजवून आणलेली आहे. तर ते पाहून मला खूप जास्त आनंद झाला आहे, कारण मला वाटलं नाही की संदीप एवढी तयारी करतील मुलीसाठी आणि गाडी एवढी सुंदर सजवली आहे. त्यानंतर घरीसुद्धा भरपूर काय काय केले ते पण एकट्यानेच. तर आमच्या मुलीचं कसं स्वागत झालं घरी ते तर मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवेलच. पण आता आम्ही या सुंदरशा गाडीसोबत आणि आमच्या न्यू बेबीसोबत छान छान फोटोज काढलेत. आणि आत्ता मला बसण्यासाठी पाहू शकता अनयने गाडीचा दरवाजा काढला आहे. खूप बदल झाला आहे त्याच्यामध्ये. असं म्हणतात की जेव्हा दुसरं बाळ होतं तर आपोआपच पहिल्या बाळामध्ये खूप बदल जाणवायला लागतात. पहिलं बाळ आपोआपच मोठं व्हायला लागतं. अगदी तसेच काही चेंजेस मला अनयमध्ये सुद्धा दिसलेले आहेत. आणि आता इथे म्हणतोय मम्मी व्यवस्थित बस, पायमध्ये घे, ड्रेसमध्ये घे, बेबी व्यवस्थित आहे का, सर्व काही म्हणजे एवढं चेंजेस झालेत ना त्याच्यामध्ये. त्यानंतर आता आम्ही घराकडे निघालोत आणि जाता जाता मग म्हटलं चला गणपतीचं दर्शन घेऊयात. तर दगडूशेठ गणपतीला तर नेहमीच गर्दी असते आणि असंही आपण एवढं छोटंसं बाळ घेऊन मंदिरात तर नाही जाऊ शकत, म्हणून आम्ही बाहेरूनच मुखदर्शन घेतलं आणि त्यानंतर मग घराकडे निघालोत. तर मला वाटलं आम्ही घरीच जातोय, पण ॲक्च्युली संदीप घेऊन आलेले आहेत त्यांच्या ऑफिसच्या ठिकाणी, म्हणजेच त्यांच्या डिपार्टमेंटला. पहा बरं, घरी नेण्या अगोदर त्यांनी जिथे काम करतात त्या ठिकाणी ते त्यांच्या मुलीला घेऊन आलेले आहेत. इथे आल्यानंतर आम्ही काही छान छान फोटोज वगैरे काढले आणि त्यानंतर मग परत घराकडे निघालोत.
घरी जाताना जसं जसे घर जवळ येत होते ना तसे तसे मला सर्व काही आठवत होतं की मी एका टेस्टसाठी हॉस्पिटलला गेले होते. मला वाटलंच नव्हतं की माझी डिलिव्हरी होईल आणि मी डायरेक्टली बेबी घेऊनच घरी येईल. आपण जे काही ठरवतो ते कधीच होत नाही, कारण देव आपल्यासाठी सर्व काही ठरवून ठेवलेला असतो, जे काही आपल्यासाठी योग्य आहे ते. आता आम्ही घरी आलो आहे, म्हणजे सोसायटीमध्ये आलो आहे आणि आई वरती गेली आहे चपातीचा किंवा भाकरीचा तुकडा घेऊन येण्यासाठी, कारण आपण डिलिव्हरी करून घरी आलं ना तर आपल्या आणि बाळावरती तुकडा ओवाळून टाकला जातो. तर हे सर्व काही झाल्यानंतर मग आता घरी आलो आहे, कारण घरी आमच्यासाठी सरप्राईज वाट पाहते. संदीपने नाही सांगितलं, पण आने मला सांगतोय की मम्मी तुझ्यासाठी आम्ही खूप काही घरी सरप्राईज प्लॅन केलेला आहे, पण पप्पाला नको सांगू, तुझ्यासाठी सरप्राईज आहे असं सांगून त्याने सरप्राईजच नाही ठेवलं. तर आत्ता घरी आल्यानंतर इथेच सुरुवात झाली आहे दरवाजापासून, कारण संदीपनं अशा गोष्टी कधी माझ्यासाठी तर केल्या नव्हत्याच, पण म्हणतात की जेव्हा मुलगी होते ना तेव्हा वडिलांमध्ये खूप जास्त बदल होतात आणि संदीपमध्ये सुद्धा ते झालेले आहेत. त्यांनी खूप छान त्यांच्या मुलीच्या स्वागताची तयारी केलेली आहे. काय काय तयारी केली हे सर्व काय मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवेल. पण आजचा ब्लॉग कसा वाटला हे सांगायला अजिबात विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
अरे वा.